नमस्कार. सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यस्पर्धेसाठी मी सौ संध्यारजनी बळीराम सावकार, नाशिक, माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. स्पर्धेचा विषय आहे पती पत्नी. भारतीय संस्कृतीत 16 संस्कार महान. भारतीय संस्कृतीत 16 संस्कार महान. एक विवाह संस्कार संसारात मिळे मान. एक विवाह संस्कार संसारात मिळे मान. जुळून येती अशा ऋणानुबंधाच्या गाठी. जुळून येती अशा ऋणानुबंधाच्या गाठी. दोन जीव दोन कुळे सुखदुःख सदा पाठी. दोन जीव दोन कुळे सुखदुःख सदा पाठी. असे रेशीम बंधाचे नाते पृथ्वीतलावर. असे रेशीम बंधाचे नाते पृथ्वीतलावर. जुळे स्नेहाच्या धाग्याने संसाराच्या झुल्यावर. जुळे स्नेहाच्या धाग्याने संसाराच्या झुल्यावर. सात वचने घेऊन सप्तपदी हात हाती. सात वचने घेऊन सप्तपदी हात हाती. जोडतात हृदयाशी आयुष्याची गोड नाती. जोडतात हृदयाशी आयुष्याची गोड नाती. दोन जीवांचे मिलन सदा संसारात गोड. दोन जीवांचे मिलन सदा संसारात गोड. साथ अनमोल खरी जगी नाही त्याला तोड. साथ अनमोल खरी जगी नाही त्याला तोड. सप्तरंगी सारे रंग उधळण संसारात. सप्तरंगी सारे रंग उधळण संसारात. रंग आठवा भरावा विश्वासाचा संसारात. रंग आठवा भरावा विश्वासाचा संसारात. सहवास आयुष्याचा क्षण प्रत्येक गणित. सहवास आयुष्याचा क्षण प्रत्येक गणित. पती पत्नी नात्यातला गंध हृदय कुपित. पती पत्नी नात्यातला गंध हृदय कुपित. नाते अतूट बंधन जोडे हृदय विश्वास. नाते अतूट बंधन जोडे हृदय विश्वास. स्पर्श सुखद कोमल आनंदाचा रोज श्वास. स्पर्श सुखद कोमल आनंदाचा रोज श्वास. दोन चाके संसाराची जगी आदर्श ठरावी. दोन चाके संसाराची जगी आदर्श ठरावी. पती पत्नी दोघे जण सुखी संसारी राहावी. पती पत्नी दोघे जण सुखी संसारी राहावी. धन्यवाद.